नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते. आणि आज आषाढी एकादशीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मनापासून. बघा, आता आपल्याला जायचे महादेवाच्या मंदिरात. त्यासाठी सगळं घेतले, पंचपाळ, हळदी कुंकाचं, वातीचं, दूध, दही ते सगळं मिक्स करून ठेवलं आहे. बेल काढून ठेवला आहे. हे पण आता जास्त करून किडका नाही, चांगलाच बेल येते. खूप छान बेल आहे. जायचं मंदिरात. महादेवाच्या मंदिर आम्हाला इथून जवळच आहे. जायचं महादेवाच्या मंदिरात. तुम्हाला दाखवते आजची आपली पूजा. अशी झालेली आहे आपली पूजा. स्वामींची पूजा ही अशी झालेली आहे, बघू शकतात. अशी झालेली आहे पूजा. हो हो, जाऊ जाऊ म्हणा. हो, हे बघ, रांगोळी बघा कशी झाली माझी. विठ्ठल रुक्मिणीची रांगोळी काढली मी आज आषाढी एकादशीमुळं. म्हणजे एकादशीला काढतेच रांगोळी मी विठ्ठल रुक्मिणीची. ही झाली अशी आपली पूजा, तुम्ही बघू शकता. हे चार पानाचा बेल सापडलाय बघा, किती छान आहे. ही झाली आपली अशी पूजा. वरती पण देव आहेत माझे. हे असं मंदिर, सरस्वती आहे, तुकाराम महाराजांची मूर्ती आहे, सत्य भगवानची आहे. ही अशी आहे राधाकृष्णाची मूर्ती. असं आहे आपलं देवघर. तुम्हाला दाखवावं म्हणलं. चला, आता जाऊया आपण महादेवाच्या मंदिरात दर्शनाला. बघू शकतात मैत्रिणींनो तुम्ही, महादेवाच्या मंदिरात आले होते मी. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकतात, हे आहे आमच्या गल्लीतलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. आणि इथं आहे बघा विठ्ठल रुक्मिणी. तुम्ही बघू शकतात किती छान मूर्ती आहेत. आपलं पंढरपूरला नाही जाणं झालं तर इथंच दर्शन झालं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या मैत्रिणींनो फराळ करायला. बघा, फराळामध्ये फराळामध्ये बघा पापड्या तळल्यात, हे बघा चकल्या तळल्यात, चिप्स तळलेत.
इकडे इकडे फिरवून त्याला.
इथं आणली मिट्टूच्या पप्पानी खजूर, पेंड खजूर. आणि इकडं बनविलाय दिदीने साबुदाणा. बघू शकता तुम्ही, या खायला. आमच्या दिदीचं तर लगेच सुरूच झालं.
फिरवा त्याला इकडे.
हे आणलं मिट्टूच्या पप्पानी दही. या तुम्ही सगळे फराळ करायला.
इकडं नाही या साईडला.
आता राधा कानाला देऊ आपण.
चालू पप्पा. आधी.
कोकोला थोडं देऊ. आज खाते त्या. आज त्यांना भात नाही. चिप्स ते दी बाई त्यांना दोघाला. या तुम्ही सगळे पण फराळ करायला.